हा बनवला आहे मी mango फ्लेवरचा केक. हा चवीला सुद्धा मस्त लागतोय. नमस्कार, तर हा केक बनवणार आहोत आपण घरातल्या सामानापासून. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. तर हा केक बनवण्यासाठी आपण सर्वात प्रथम दूध घेणार आहोत 1 कप व त्या दुधामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस घालून असं चांगल्या मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं. तर बघा, आपण एका आंब्याचा गर घेऊन तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे व तो साईडला ठेवून द्यायचा व एक बाउल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 1 वाटी तेल घ्यायचं व त्या तेलामध्ये साखर, पिट्टी साखर जी आपण बनवून ठेवली आहे ना 1 वाटी, ती घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे बघा, तुम्ही हा केक नक्की घरी ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता हे बघा, असं चांगलं मिक्स झालं की त्याच्यावर आपण एक चाळण ठेवली आहे व त्याच्यामध्ये आपण 1 वाटी मैदा, 2 चमचे दूध पावडर आणि 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा हे टाकून चाळून घ्यायचं सगळं. हे एकदम सोपी पद्धत आहे व असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यात आता आपण आंब्याचा गर घालायचा व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर मग जसं थोडं थोडं कमी पडेल तसं दूध घालायचं. ते दूध आहे जे त्याचं आपण लिंबू पिळून साईडला ठेवलं होतं ते दूध आता असं थोडं थोडं प्रमाणात घालून हे बेटर तयार करून घ्यायचं. अलगद हाताने असं मिक्स करून घ्यायचं. चांगल्या प्रकारे असं मिक्स झालं की त्याच्यात मी ऑरेंज कलरचं 2 ड्रॉप टाकून कलर येण्यासाठी, ते तुम्ही नाही टाकले तरीही चालेल. तर अशा प्रकारे बघा, हे आपलं बेटर मस्तपैकी तयार झालेलं आहे. हो, त्याच्यामध्ये मी जराशी तुटीफुटी टाकून असं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. व हे चांगलं मिक्स झाल्यानंतर हे बघा, आपलं बेटर अशा प्रकारे तयार झालं पाहिजे. तर आता हे तयार तर झालेलं आहे. तर हे आपण आता एका डब्यामध्ये काढून घ्यायचं. ह्या डब्याला मी आधीच तेल लावून ठेवलेलं आहे, तुम्ही बटर पेपरही वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा, आपलं हे बेटर तयार झालेलं आहे. वरून सुद्धा मी जराशी तुटीफुटी टाकली आहे. व हे सगळं करत असतानाच तिकडे मी गॅसवर टोपही ठेवला आहे प्री हीटिंगसाठी 10 मिनिटं. व त्याच्यामध्ये आता हे आपण बेटरचं भांडं ठेवून घेणार आहोत व वरून झाकण ठेवून गॅस कमी करायचा. तर हा केक शिजायला बघा 20 ते 25 मिनिटं लागतात. अशा प्रकारे गॅस कमी करून आपण हा केक शिजत घातलेला आहे. तर बघा, 20 मिनिटांनंतर हा केक आपला असा मस्तपैकी तयार झालेला आहे आणि चवीला तर एवढा छान लागतो ना हा केक, तर तुम्ही नक्की ट्राय करा व कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ. आणि हो, अजून आपण अशाच वेगवेगळ्या प्रकारचे केकचे बेस कसे बनवायचे हे बघत राहणार आहोत व पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मैद्यापासून व्हॅनिला फ्लेवरचा बेस बनवणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.